नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज फेशियल बायोमेट्रिकच्या हजेरीबद्दल एक महत्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही आता फेशियल बायोमेट्रिकने हजेरी लावत नसाल तर तुमच्या पगारावर कात्री लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण बीएमसीच्या सामान्य प्रशासन विभागाने 19 सप्टेंबर 2024 रोजी फेशियल बायोमेट्रिकच्या मशीनद्वारे हजेरी लावण्याकरता सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याकरता एक परिपत्रक प्रसारित केलेले होते आणि या परिपत्रकानुसार 30 सप्टेंबर 2024 पर्यंत सेल्फ रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक केलेले होते. या सेल्फ रजिस्ट्रेशनसाठी कर्मचाऱ्यांना एक लिंक तसेच एक QR code या परिपत्रकानुसार कळविला होता आणि बऱ्याच कर्मचाऱ्यांनी या लिंक आणि QR code नुसार आपले सेल्फ रजिस्ट्रेशन केलेले होते. तसेच ज्या कर्मचाऱ्यांना मोबाईल व्यवस्थित हाताळता येत नाही त्यांच्याकरता तीन नोंदणी केंद्र सुद्धा चालू केलेले होते. आता हे नोंदणी केंद्र कुठे कुठे चालू केलेले आहेत याची माहिती तुम्ही स्क्रीनवर सविस्तर वाचून घ्या. परंतु एवढी सुविधा करून सुद्धा बऱ्याच कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत सेल्फ रजिस्ट्रेशन केलेले नाही असे दिसून आलेले आहे. आता एका माहितीनुसार 1 जानेवारी 2025 पासून जुनी बायोमेट्रिक हजेरी प्रणाली बंद केली जाणार असून नवीन फेशियल बायोमेट्रिकच्या मशीनद्वारे हजेरी चालू होणार असल्याचे समजले आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या म्हणण्यानुसार महापालिकेच्या विविध विभागांच्या एकूण 90,588 कर्मचाऱ्यांपैकी मंगळवारी 31 डिसेंबर 2024 पर्यंत सुमारे 79,815 कर्मचाऱ्यांनी नोंदणी केली आहे. तर सुमारे 10,773 कर्मचाऱ्यांनी या नवीन प्रणालीकरता नोंदणी केलेली नाही. महानगरपालिकेने सुमारे 100 कर्मचाऱ्यांकरता एक याप्रमाणे फेशियल बायोमेट्रिक मशीन खरेदी करण्यात येत असून त्यानुसार आतापर्यंत कार्यालयांमध्ये कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार 1800 मशीन बसवण्यात आल्याची माहिती सामान्य प्रशासन विभाग आणि यांत्रिक व विद्युत विभागाच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. महापालिकेने पूर्व सूचना दिल्याप्रमाणे 1 जानेवारी 2025 पासून याची सुरुवात केल्याने ज्या कर्मचाऱ्यांनी आपली फेशियल मशीन हजेरीची नोंदणी केली नाही त्यांची हजेरी ग्राह्य धरली जाणार नसल्याने येत्या येणाऱ्या पगारात या सर्व नोंदणी न केलेल्या कर्मचाऱ्यांच्या पगाराला हजेरी न नोंदवली गेल्याने कात्री लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत बायोमेट्रिक मशीनचे सेल्फ रजिस्ट्रेशन केलेले नसेल अशा कर्मचाऱ्यांनी त्वरित सदर नोंदणी करून घ्यावी. जर तुम्ही आतापर्यंत सेल्फ रजिस्ट्रेशन केलेले नसेल आणि तुम्हाला सेल्फ रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे याच्या माहितीचा व्हिडिओ हवा असल्यास तुम्ही कमेंटमध्ये त्याबद्दल आम्हाला सांगा. आम्ही लवकरात लवकर या माहितीचा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम मिळवण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.